नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dronacharya Academy मध्ये आपलं सहर्ष स्वागत. अभ्यास करताना करायलाच पाहिजे. आज आपण सायन्स पार्ट मधला, केमिस्ट्री मधला एक छोटासा टॉपिक बघणार आहे. नाव आहे त्याचं mixture. आता mixture मध्ये दोन टाइप्स आहेत, एक होमोजिनियस mixture आणि दुसरं आहे हेट्रोजिनियस mixture. होमोजिनियस mixture म्हणजे काय ते थोडक्यात बघूया. When all the components of a mixture from one phase, it is called homogeneous mixture. म्हणजे काय की जेव्हा आपण होमोजिनियस mixture करतो त्यावेळेस सगळे कॉम्पोनंट्स त्याच्यामध्ये काय होतात, डिझॉल्व्ह होतात, त्याला आपण होमोजिनियस mixture म्हणतो. For example, solution of sugar solution. Sugar solution म्हणजे वॉटर प्लस शुगर. आता वॉटर प्लस शुगर मध्ये शुगर काय होते, सगळी डिझॉल्व्ह होऊन जाते आणि त्याच्यामध्ये पूर्ण सोल्युशन हे एका वन फेज तयार होतं, त्यामुळे त्याला होमोजिनियस सोल्युशन म्हणतात. एक्झाम्पल आहे solution of sugar solution, solution of salt solution. धन्यवाद.